हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असा paneer masala. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी आहे आणि तुम्ही नक्की करून बघाल याची मला खात्री आहे आणि तुम्हाला आवडेलही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आपण आज बनवूया paneer masala. तर तो कसा करायचा ते आपण पाहूया. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर तुम्हाला जर छोटे असतील तर दोन तीन कांदे घेतले तरी चालतील. हा मोठा कांदा आहे आणि कांदा भरपूर घातला तरी छान लागतो. तर मग हे कांदा मी असा उभा उभा चिरून घेतला आहे आणि दोन टोमॅटो घेतले, ते टोमॅटो पण मी उभे उभे चिरून घेणार आहे. तुम्हाला हवे तर टोमॅटो पण थोडा एखाद दुसरा जास्त घातला तरी चालेल, ग्रेव्ही जास्त हवी असेल तर. तर इथे मी हा उभा उभा चिरून घेते आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलंही खोबरं वगैरे कशाचं वाटण नाही केलेलं मी. तर एकदम साधी सरळ सोपी ग्रेव्ही आहे, तुम्ही करू शकता. तर इथे सगळे टोमॅटो मी कापून घेतले. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि याच्यामध्ये हा कापलेला कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही मी घालून घेते. मिक्सरला आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे. अशी फाईन पेस्ट आपण करून घेतली आहे. बघा, एकदम बारीक वाटून घेतलेला आहे मी. इथे मी कढई घेतली आहे, गरम करायला ठेवली आहे गॅसवर आणि ह्याच्यामध्ये एक पाच सहा चमचे तेल घेतलं आहे. आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक तमालपत्र घालूया. त्याच्यानंतर एक इंच दालचिनीचा तुकडा, याचे मी दोन भाग केले, तो घालूया. दोन वेलची घातल्यात, साध्या वेलची घातल्यात, तुम्ही एक मसाला वेलची पण घालू शकता, ती घातली आहे. त्याच्यानंतर आपण आता एक चार पाच काळी मिरी आणि चार पाच लवंगा घालूया. हे छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण एक चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलून आले की आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ती टोमॅटो कांद्याची ही ग्रेव्ही ह्याच्यामध्ये घालूया आणि हे छान आता आपण परतून घेऊया. ही ग्रेव्ही छान तेलामध्ये परतून घेऊया. याच्यामधलं पाणी आपल्याला घालवून टाकायचं आहे, तर त्याच्यामुळं आपण छान परतून घ्यायचं आहे हळूहळू. आता गॅस मी मीडियम केला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. हे सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पाणी कमी झालं आहे, मी एक छोटा चमचा हळद घातली आहे, दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कमी जास्त तिखट करू शकता, तुम्हाला हवं तसं. तर हे पण आता मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया. याचा रंग बघा किती सुंदर आला आहे आता, एकदम टेम्पटिंग रंग आलेला आहे आता. ग्रेव्ही आपली छान होत आली आहे. ह्याच्यामध्ये भाजलेलं जिरे पावडर आणि भाजलेले धने पावडर जी मी मागच्या रेसिपीमध्ये केली आहे तीच मी इथे एक एक चमचा घातलेली आहे. आता हे सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे छान परतून घेऊया आपण. त्याच्यानंतर मी एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे आणि ती कुस्करून घातली आहे ह्याच्यामध्ये.
तर हेही मिक्स करून घेऊया आपण. कसुरी मेथीनी छान चव लागते आणि सुगंधही खूप छान येतो. तर इथे आपली ग्रेव्ही बरीचशी घट्ट झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घाला. मीठ घालून घेतलं की आपण हे थोडं परत मिक्स करून घेऊया. ग्रेव्ही बघा आपली कशी घट्ट होत चालली आहे. त्याच्यानंतर आपण अर्धा ग्लास पाणी घातलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे पातळ पाहिजे असेल तर थोडी अजून पाणी घालू शकता किंवा एवढं घट्ट ठेवलं तरी चालेल. इथे याला उकळी आलेली आहे आता पाण्याला आपल्या. ग्रेव्ही छान आता उकळली आहे. त्याच्यामध्ये आपण जे कापून घेतलेलं paneer आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. paneer मी दोनशे ग्रॅम घेतलं आहे, ते पूर्ण ह्याच्यामध्ये घातलं आहे. paneer मी तळून नाही घेतलं आहे, तसंच घातलं आहे, पण अशी ही चव खूप छान लागते, एकदम सॉफ्ट राहतं. तर हे याच्यामध्ये घालून मिक्स करून घेतलं आहे. छान मिक्स केलं आहे ग्रेव्हीमध्ये आणि याला आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून वाफ करून घेऊया, कारण पाच मिनटात paneer चांगलं शिजतं, जास्त शिजवायचं नाही, नाहीतर ते आटरून जातं, चिवट होतं. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली बघा ग्रेव्ही तयार आहे. paneer masala छान तयार झालेला आहे आपला. तर याला फायनल टचसाठी आपण ह्याच्यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत, ते म्हणजे गरम मसाला आपण इथे घालायचा आहे. गरम मसाल्याने इतके छान चव लागते. तर ही ग्रेव्ही आता तयार झाली आहे आणि ह्याच्यात आपण अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. तर आपली ही रेडी आहे paneer masala. आता आपण सर्व करूया. हे बघा इथे आपला paneer masala छान सर्व केला आहे मी आणि मी इथे जिरा राईस केलेला आहे. तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण जिरा राईसबरोबर paneer masala खूप छान लागतो. आणि ते थोडेसे मी सॅलड म्हणून गाजर घेतलेलं आहे. तर मी ज जिरा राईसची पण रेसिपी तुम्हाला नक्की सांगेल, तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला खात्री आहे तुम्हाला आवडेल. अगदी झटपट होणारं आहे. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण परत भेटूया नवीन रेसिपीसाठी.